नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर आता आपण मिरची घेतली आहे.
व आज आपण या मिरच्या पाण्यात उकळून एक छान चटपटीत झणझणीत अशी रेसिपी बनवणार आहोत. तर या मिरच्या अगदीच डार्क ग्रीन म्हणजे डार्क हिरव्या नाही आहेत किंवा पोपटी नाही आहेत. तर या मिरच्या खूप जास्त तिखट नाहीत किंवा अगदीच कमी तिखट नाहीत. एकदमच पोपटी मिरच्या असतील तर त्या खूप कमी तिखट असतात, अगदी आपण मुलांना सुद्धा देऊ शकतो, म्हणजे इतके काहीच तिखट नसतात. यापेक्षा डार्क ग्रीन असतात त्या खूपच झणझणीत असतात आणि या मीडियम तिखट आहेत. तर कोणत्याही मिरच्या आपण इथे वापरू शकतो. तर ज्यांना जास्त तिखट सहन होत नाही त्यांनी पोपटी मिरच्या वापराव्यात आणि ज्यांना एकदमच झणझणीत हव्यात त्यांनी डार्क हिरव्या किंवा थोड्याशा कमी हिरव्या मिरच्या वापराव्यात. आता सर्वात आधी या मिरच्या स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर एका भांड्यामध्ये मी या मिरच्या स्वच्छ धुतलेल्या आहेत. आता यातलं पाणी आपण काढून टाकूयात. तर आता यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं. तर इथे मी पॅन वापरलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं. तर इथे मी दोन पेले पाणी ओतलेलं आहे. आता हे पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं व पाणी थोडं गरम झाल्यानंतर या पाण्यात त्या मिरच्या टाकायच्या. तर सुरुवातीला गॅस थोडासा मोठाच ठेवायचा, म्हणजे पाणी पटकन गरम होतं. मिरच्या टाकल्यानंतर गॅस थोडासा मीडियम करायचा, अगदी स्लो करायचा नाही, कारण आपल्याला मिरच्या काही इथे खूप शिजवून घ्यायच्या नाहीयेत. आता बघू शकताय पाण्याला उकळी येत आहे. तर उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम म्हणजे मध्यम करायची आणि एका चमच्याने या ज्या मिरच्या आहेत त्या थोड्याशा उलटसुलट करून घ्यायच्या, म्हणजे या पाण्यामध्ये थोडंसं ढवळून घ्यायचं. तर साधारण फक्त एक पाच मिनिटं या मिरच्या अशाच यामध्ये उकळवत ठेवायच्या. तर पाच मिनिटांनी काय होतं, पाण्याचा कलर अगदी किंचित बदलतो व मिरच्यासुद्धा थोड्या मऊ होतात. तर आता इथे बघू शकता मिरच्या थोड्याशा मऊ झालेल्या आहेत व इथे पाण्याचा कलरसुद्धा अगदी हलका बदललेला आहे. किंवा चमच्याने मिरच्या थोड्याशा अशा दाबून पाहायच्या, म्हणजे कळतात की मिरच्या मऊ झालेल्या आहेत. तर आता मिरच्या इथे मऊ झालेल्या आहेत, पूर्ण शिजलेल्या नाहीत. आता गॅस बंद करूया व या मिरच्या चमच्याने किंवा झाऱ्याने या पॅनमधून काढून घेऊयात. तर इथे प्लेटमध्ये या मिरच्या काढून घेतलेल्या आहेत आणि बघू शकताय छान मऊ अशा या मिरच्या झालेल्या आहेत, म्हणजे एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. पण आता या खूप गरम आहेत, तर थंड होईपर्यंत यांना असंच बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इकडे गॅसवर कढई किंवा असा पॅन ठेवायचा. पॅन थोडासा गरम झाल्यानंतर यामध्ये छोटा एक चमचा तेल घालायचं. तेल इथे जास्त वापरायचं नाही, यापेक्षा कमी तेल घातलं तरीही चालेल. आता तेल थोडे गरम झाले की यामध्ये छोटा एक चमचा जिरे घालायचे.
तर जिरे असे छान फुलले पाहिजेत. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची, तर ती सुद्धा चांगली तडतडली पाहिजे. त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या घालायच्या. त्यानंतर दोन मीडियम साईजचे उभे काप मारलेले कांदे घालायचे. तर कांदे इथे मोठे मोठे कापलेले घातले तरीही चालेल. आता यानंतर हे सर्व साहित्य या तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो. तर कांद्याचा कलर बदलेपर्यंत कांदा चांगला भाजून घ्यायचा. तर बघू शकताय इथे कलर बदललेला आहे. जर कांदा जास्त भाजलेला आवडत असेल तर अजून एक मिनिटभर याला चांगलं भाजून घ्यायचं. तर आता इथे कांदा भाजलेला आहे, गॅस बंद करूया. तर हे खूपच गरम आहे, तर हे थंड होईपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इकडे मिरच्यासुद्धा थंड झालेल्या आहेत. आता या मिरच्यांची देठे काढून टाकूयात. तर मिरच्या पाण्यात उकळून घेतल्यामुळे त्या मऊ तर होतातच, त्याचा थोडासा तिखटपणासुद्धा कमी होतो व देठे काढायला सुद्धा अगदी सोपी जातात. तर हे पहा, अगदी सहज या मिरच्यांची देठे निघतात. तर आता आपण अशा सर्व मिरच्यांची देठे काढून घेऊयात. तर अगदी मिनिटातच सर्व मिरच्यांची देठे काढून सुद्धा झाली आहेत. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ही मिरच्या घालायच्या. तसेच भाजून घेतलेले सर्व साहित्यसुद्धा यामध्ये घालायचे. यानंतर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे व सोबतच मूठभर कोथिंबीरसुद्धा घालायची. यानंतर चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं. आता यावरती झाकण ठेवून जराही पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला थोडंसं ओबडधोबड वाटून घ्यायचं. तर हे पहा, अगदी बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं हे जाडं भरडं ठेवायचं, म्हणजे चवीला खूप छान लागतं. तर बघू शकताय इथं एका वेगळ्या चवीचा खरडा तयार झालेला आहे. तर खूप छान लागतो, एक वेगळी टेस्ट आहे या खरड्याला, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता यातला थोडासा खरडा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हवं तर तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये हा खरडा पुन्हा परतवून घेऊ शकतो, खूप छान म्हणजे टेस्टी लागतो अजून. किंवा हा खरडा असाच भाकरी किंवा चपातीसोबत खाल्ला तर तरीसुद्धा तो खूप छान लागतो, अगदी टेस्टी लागतो. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.